So welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण आहोत द मिनूचा जलप्रवास या पाठामध्ये 11 पाठ नंबर म्हणजे लेसन नंबर 11 मिनूचा जलप्रवास. इंग्लिश मीडियमचा आपण मराठी बघत आहोत, इंग्लिश मीडियमचा मराठी आपण बघत आहोत. बघा, मिनूचा जलप्रवास. तर बघा, जलप्रवास मीन्स what? जलप्रवास means what? What do you mean the प्रवास? प्रवास म्हणजे travel. So travel, we are traveling or we are going somewhere else. Okay, we are going somewhere else म्हणजे at some place to explore the new things or we are going to some place to meet someone. म्हणजे काय, त्याला आपण प्रवास असं म्हणू शकतो. म्हणजे काय की म्हणजेच काय, एखाद्या ठिकाणी जाणं एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी जाणं कोणातरी व्यक्तीला भेटण्यासाठी. म्हणजे ज्याप्रमाणे आपण गावी जातो, आपले बाबा, दादा, नाना, नानी, चाचा, चाची इनको मिलने के लिए हम गाव जाते रहते, त्याला पण आपण प्रवास बोलू शकतो. तर म्हणजे प्रवास म्हणजे बेसिकली what? Travel. Travel. प्रवास म्हणजे बेसिकली आपण बोलू शकतो ट्रॅव्हल. ट्रॅव्हलला आपण प्रवास असं म्हणू शकतो. तर बघा, याच्यामध्ये या शीर्षकामध्ये जर आपण बघितलं, या पाठच्या शीर्षकामध्ये म्हणजे आपण टायटलमध्ये if you look at the title, so त्यामध्ये आपण बोलतो मिनूचा जलप्रवास. मिनूचा जलप्रवास आपण बघणार आहोत. तर जलप्रवास त्याचा कसा आहे ते आपण बघणार आहोत. जलप्रवास मीन्स the water travel or the travel along the water or in the water or within the water असं आपण बोलू शकतो. तर बघा, let's go, let's find out what we have the in this lesson. आपण काय या लेसनमध्ये आहे ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, एक होती नदी, तिच्यात होतं खूप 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 पाणी, निळे निळे, थंडगार व स्वच्छ. इतकी स्वच्छ की वरून पाहिले की तळाची वाळू दिसेल. गोल गोल गोटे दिसायला अन सुळसुळ सुळसुळ पोहणारे छोटे मासेही दिसायचे. माशांच्या समूहात राहायची मिळू मासळी मिळू होती. इवलीशी. म्हणजे बघा, बेसिकली आपण बोलतो मिळू, तर मिळूचा जलप्रवास. तर मिळू जो आपण टायटलमध्ये जो आपण नाव वाचलं होतं मिळू, तर मिळू हा कोण व्यक्ती नाही, तर मिळू हे एक छोटीशी मासा, तर छोटीशी मच्छी. तर छोट्याशा मच्छीचा जलप्रवास म्हणजे तिच्या नदीमध्ये ती कसे कसं, म्हणजे बघा, नदी आपली कशी वाहत असते, नदी आपली उगमस्थानापासून म्हणजे डोंगरावरून नदी वाहते आणि ती वाहून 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 कुठे जाते? समुद्रामध्ये ती जात असते. वाहून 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 समुद्रामध्ये जाते. तर बघा, तिच्यासोबत ते फक्त पाणीच नाही, तर कधी कधी मच्छ्या, कधी कधी गाळा. गाळा means what? Sediments. We have talked about in geography, right? The sediment geography means आपण बोलवतो बेसिकली आजूबाजूची माती, plus we can say the stone, small small stones, ते सुद्धा ते घेऊन जात असते. तो रिव्हर आहे ते सुद्धा घेऊन जात असते. तर we are talking about the river and where the Meenu is living. म्हणजे मीनू ही कशाप्रमाणे त्या छोट्याशा नदीमध्ये राहिली किंवा त्या तिचा प्रवास जो आहे तो आपण बघणार आहोत. तर मीनू कोण होती? मीनू एक मासळी म्हणजे एक छोटीशी माशी मच्छी ही होती. तर अगदी तुमच्या हातात छोट्या बोटांएवढी, अगदी तुमच्या हाताच्या छोट्या बेंबीएवढी रुपेरी कलराची. म्हणजे बघा, आपली जी शेवटचा शेवटचा जो आपला बोट आहे, करंगळी आपण जे बोलतो, ते करंगळी कशी असते? एकदम बेसिकली छोटी असते. तर तेवढी छोटी ती मिळू होती. तर बघा, इतर मासे तिचे खूप खूप लाड करायचे. तिला क्षणभरही नजरेआड होऊ द्यायचे नाही. पण मिनूच्या नद्याच्या त्या खोलगट भागात राहायचा कंटाळा आला होता. खोलगट भागात तिला राहायचा कंटाळा आला होता. म्हणजे बघा, मिळू जे होते ते कसे होते? छोटेसे होते आणि बघा, आपण पण घरामध्ये छोटे आहोत. तर आपले सगळेजण काय करत असतात? लाड करत असतात. घरात आपण छोटे आहोत. तर छोटे जो व्यक्ती असतो त्याचे आपण लाड करत असतो. जर आपण छोटे नसेल तर आपला जो भाऊ वगैरे जो छोटा असेल त्याचा नक्की आपला लाड होत असतो आणि आपण सुद्धा त्याचे लाड करत असतो, राइट? तर त्याचप्रमाणे मिळू जी त्यांच्या माशांच्या समूहामध्ये, त्याचप्रमाणे मिळू त्यांच्या माशांच्या समूहामध्ये ज्याप्रमाणे ती एक छोटीशी मच्छी होती, त्यामुळे तिला सगळेजण नजरेआड, नजरेआड म्हणजे काय, की तिला कधी लांब सोडायचे नाही. तिला सगळेजण बघत असतात, तिची सगळेजण काळजी हे घेत असते. परंतु परंतु एवढं सगळं चांगलं असून सुद्धा मिळूला काय झालं होतं, मिळूला नदीच्या त्या खोलगट भागात राहायचा कंटाळा आला होता. नदीच्या त्या खोलगट भागात राहण्याचा कंटाळा आला होता. आता आपण बघूया पुढे काय झालं. तर बघा, ती बोलत आहे की ती आईला विचारते, "आई, एवढं पाणी रोज कुठे जातं?" आई म्हणाली, "मीनू, पुढे मोठा समुद्र आहे, त्यात जातं." "आई, समुद्र केवढा असतो?" मीनू मीनूने विचारले. मीनूने विचारलं. तर "मला माहीत नाही बाळ," आई म्हणते. तर बघा, आई आणि मुलाचं किंवा आई आणि मीनूचं एक कन्व्हर्सेशन असलेलं किंवा एक संभाषण झालेलं आपण इथं बघू शकतो. तर ते संभाषण काय? तर बघा, ज्याप्रमाणे मिळूला त्या छोट्याशा पाण्यामध्ये किंवा डबकामध्ये किंवा नदीच्या त्या खोलगट भागामध्ये राहायचा कंटाळा आला होता. त्यासाठी तिने विचारलं, की "हे पाणी कुठे जातं आई?" तर ते काय सांगते, आई काय सांगते, ज्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, की नदीचं पाणी हे शेवटी कोणाला मिळतं? नदीचं पाणी हे शेवटी समुद्राला मिळत असतं. तर ते तेच तिच्या आईने सांगितलं. पण तेव्हा ती विचारते, एक लहान बाळ त्याचं एक बुद्धी की तो म्हणजे एक अवेअर बुद्धी किंवा त्याला अनअवेअर बुद्धी आपण बोलू शकतो, की ज्याला सगळ्या गोष्टी जाणून घ्यायची इच्छा असते. तर राइट. जिला बेसिकली काय काय इन्फॉर्मेशन किंवा काही गोष्टी माहिती नसतात. ज्याप्रमाणे आपण पण बघितलं तर आपण सुद्धा आपण आता वयाचे आहोत, आपण आहोत इयत्ता 6वी मध्ये. तर 6वी मध्ये बेसिकली आपल्याला पण खूप असे प्रश्न पडतात, की हे बटन दाबल्यावरच लाईट का येते? किंवा हेच असल्यावर काय येतं? तेच अशा प्रकारचे प्रश्न. तर मग तिला आलं तर समुद्र केवढा असतो हे सुद्धा आपलं ज्याप्रमाणे कधी-कधी आपल्याला वाटतं की चंद्र केवढा लांब आहे, चंद्र केवढा असेल, सूर्य किती लांब आहे, सूर्य ॲक्चुअली केवढा असेल, पृथ्वी केवढी असेल, पृथ्वी ॲक्चुअली दिसत कशी असेल? तर अशा प्रकारचे काही प्रश्न असेल ते आपल्याला नक्की येत असतात आणि त्याचप्रमाणे मिळूला सुद्धा समुद्राबद्दल हा प्रश्न पडला होता. तर तिने आईला विचारलं, की "आई, समुद्र केवढा असतो?" तर आईने सांगितलं, "बाळ, मला माहीत नाही."
तर बघा, मीनू मिथून-मिथून विचार करायचे. मधून-मधून, सॉरी, मिथून-मिथून नॉट, मधून-मधून विचार करायचे. Sorry, slip of tongue. मधून-मधून विचार करायचे. खरंच एवढा असेल खरंच केवढा असेल बरं समुद्र? रोज एवढे पाणी त्यात जमते, म्हणजे खूपच मोठा असणार आणि खूप-खूप खोलही. असे केले तर तो समुद्रच बघून आलो तर. आनंदाने तिने तुटकन उडीच मारली. तर बघा, बेसिकली आपण बोलतो मीनू. मीनू आपण इथं मत्स्याचा आपल्याला फोटो दाखवतो. मीनू काय करते तर बघा, ज्यावेळेस आपण सहलीला जात असेल किंवा आपल्याला एखादी गोष्ट आपली फुलफिल होत असेल किंवा कंप्लीट होत असेल, तेव्हा आपण काय होतं, हॅपीली होतो आणि आपण एक जंप करतो हॅपीली. तर त्या प्रकारचेच हॅपीली जंप मीनू सुद्धा करत असे. तिने टुचकन उडी मारली. तर शी वॉज थिंकिंग, ती विचार करायचा की हा जो पाणी आहे हा रोज रोज पाणी समुद्रामध्ये जातं आणि म्हणजेच काय की समुद्रामध्ये खूप पाणी असेल आणि खूप खोलही असेल. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की समुद्र किती खोल असतो आणि किती पाणी त्याच्यामध्ये असतं याबद्दलची कल्पना आपल्याला माहिती होते. परंतु मीनू हिने कधीही समुद्र न बघल्या कारणाने आणि ती त्या खोलगट पाण्यामध्येच राहिल्या कारणाने तिला तो एक आश्चर्य होता की त्याने तिला ते जाणून घ्यायचे कुतूहल वाढलेली होती. कुतूहल मीन्स what? Excitement. ठीक आहे. Excitement was excitement. She was excited to look at the sea. So let's go, आता पुढे बघूया आपण काय झालं तिच्याबद्दल. एक दिवस मुसळधार पाऊस पडू लागला. जमिनीवरून पाण्याचे लोढे वाहायला लागले. नदीचे पाणी गढूळलं. मासे बावरून एकमेकांना शोधू लागले. पण कोणीच कोणाला दिसेना. पाणी वेगाने वाहत होते व त्या गोंधळात मिनूची आई ची चुकामुक झाली व पाण्याबरोबर मीनूही गिरक्या घेत निघाली. खूप वेळ ती अशीच पोहत होती. मीनूने हळूच तोंड वर काढले. थू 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 और थू थू, सगळे खारट पाणी. अय्या, म्हणजे समुद्र. समुद्र म्हणताच तो आला की बापरे, एवढा लांबपर्यंत पसरलेला आहे. नजर सुद्धा पोहोचत नाही इतक्या लांब. चला, थोडीशी चक्कर मारून परत जावे झाले. तर बघा, मीनू हळूहळू पुढे निघाली. पाण्याच्या एका बाजूला लांबपर्यंत खडकाची रांगा होती व त्यातील एका खडकावर फुलेच फुले होती. नंतर नदीच्या पाण्यावर तरंगसी तशी. नंतर मीनूने गंमत वाटली. ती हळूहळू पुढे निघाली. लाल, गुलाबी, अंजेरी फुले. किती छान छान रंगाचे ते छान रंग होते त्यांचे. तर बघा, बेसिकली आपण बोलतोय ह्याच्यामध्ये या पॅराग्राफमध्ये आपको क्या समझ में आ रहा है? या पॅराग्राफमध्ये आपल्याला दिसतंय की एक दिवस खूप मुसळ, बघा, पावसाळ्यामध्ये खूप मुसळधार पाऊस पडतो. कधी-कधी जास्त पाऊस पडतो आणि त्या जास्त पावसामध्ये नदी, नाले खूप खूप अतिशय पाऊस पडतो आणि त्यामध्ये नदी, नाले, छोटे-छोटे नदी, नाले, छोटे-छोटे जे ओढे हे सगळे खूप अत्यंत भरून जातात आणि मुसळधार पावसामध्ये ते वाहू लागतात. तर त्याचप्रमाणे तर पाऊस त्याचप्रमाणे पाऊस आणि त्या पावसामध्ये बघा, त्या पावसामध्ये फक्त पाणीच नाही, तर चिखल, माती, दगड आणि कचरा वगैरे हे सगळं काय वाहून जातं. हे सगळं काय वाहून जातं आणि पाणी कसं होतं? पाणी हे गढूळ होतं. पाणी हे गढूळ होतं. कधी आपण न्यूज चॅनलमध्ये बघितलं असेल तर बघा, बाढ वगैरे आली असेल किंवा खूप नदीचं पाणी वाहत असेल, तर ते पाणी कसं होतं? जे वर्षभर स्वच्छ राहणारं पाणी हे आपल्याला त्यावेळेस म्हणजे कधी मुसळधार पावसाच्या वेळेस किंवा पावसाळ्यात आपल्याला ते गढूळ दिसत होतं. कारण चिखल वगैरे हे सगळं काय त्या पाण्यामध्ये येत असत. तर बघा, या पाण्यामध्ये येत असताना नंतर हे जे एका खोलगट पाण्यामध्ये मीनू आणि मीनूचा जो परिवार किंवा मीनूचा जो समूह राहत होता, त्यांचे काय झाले? चुकामुक झाले आणि त्याची आईची सुद्धा चुकामुक झाली आणि ते लोक आणि आई म्हणजे मीनू ही बेसिकली त्यांच्या ग्रुपमधून किंवा त्यांच्या ज्या समूहामधून ती सेपरेट झालेली होती. आणि मग तिने काय केलं, तर तिला काही दिसत नव्हतं म्हणून तिने पाण्याच्या वरती बघा, पाण्याच्या वरती तिने डोके काढले आणि तिने बघितलं की सगळं खारट पाणी तिच्या तोंडाला लागलं होतं. तर सगळं खारट पाणी तिच्या तोंडाला लागलं होतं. त्या खारट पाणी लागल्यामुळे तिला वाटलं की आपण समुद्रामध्ये चाललेलो आहे. परंतु तिला वरतून बघताना तिला दिसलं की फुले वगैरे तिला दिसलं आणि खूप असं सारं खूप जास्त पाणी तिला दिसलं आणि ती एक चक्कर मारून यावे म्हणजे आपण फिरून यावं अशा प्रकारची कल्पना तिला मनात आली आणि तिने ते केलंही आणि ती आता ती करतही आहे. आता पुढे बघूया ते करता करता तिच्यासोबत काय झालं. तर इतक्यातच तिची एक विचित्र माशाशी टक्कर झाली. त्याचे तोंड घोड्यासारखे होते व पोटाला पिशवी होती. त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली होती. मीनूना क्षणभर हसूच आले. कोण तुम्ही? तिने विचारले. पण तो पिवळा पिवळा मासा काहीच न बोलता हळूहळू पुढे गेला. तर बघा, आपण त्याला सी हॉर्स बेसिकली बोलू शकतो. सी हॉर्स, तर सी हॉर्सच आपण असलेला इथं बघू शकतो. तर त्याला पण बघा, त्याचे पण एक जे बेसिकली मासे असतात, तर ते मासे कसे असतात ते आपण बघूया. राइट. तर ते मासे कसे असतात, त्यांचं तोंड असं घोड्यासारखं असतं आणि नंतर त्यांचे छोटे-छोटे पिल्ले हे त्यांना त्या पिशवीला, पोटाच्या पिशवीला असते. त्या पोटाच्या पिशवीमध्ये छोटे-छोटे पिल्लं त्यांचे असतात. ज्याप्रमाणे आपल्याकडे कांगारू असतात. कांगारूला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कांगारूच्या पोटाला पिशवी असते आणि त्या पिशवीमध्ये त्यांचा पिल्लू हा राहत असतो. त्याचप्रमाणे मीनूना एक मासा दिसला. तो मासा सुद्धा त्याचप्रमाणे होता. परंतु घोड्यासारखा त्याचं तोंड असल्या कारणाने आपण त्याला सी हॉर्स आपण बोलू शकतो. सी हॉर्स मासा आपण त्याला म्हणू शकतो. बघा, त्याने तिला म्हणजे कोणा मीनूला काही रिस्पॉन्स न देता, तिला काही न सांगता तो पुढे निघून गेला. तर मीनूनी काय बोलते ते बघूया. एवढ्यात तळाकडून आवाज आला, तळाकडून आवाज आला. त्याचे नाव घोडमासा, समुद्री घोडा. तर बघा, घोडमासा, समुद्री घोडा म्हणजेच आपण काय बोलत होतो बेसिकली त्याला सी हॉर्स असं म्हटलेलं होतं इंग्लिशमध्ये.
और बघा, आवाजाच्या रोखूने मीनूने पाहिले. तळाशी एक मोठे कासव बसले होते. नदीत असते त्यापेक्षा कितीतरी मोठे. मीनूने लाटांच्या पायऱ्या उतरत त्याच्याजवळ पोहोचली व म्हणाली, "कासव दादा, तुम्ही इकडे कधी आलात?" बघा, मीनू म्हणजे खरंच समुद्रामध्ये पोहोचली होती. कारण तिने तिला सी हॉर्स म्हणजे काय समुद्री घोडा तिला बघायला भेटला होता. सी हॉर्स म्हणजे समुद्री घोडा तिने बघितला होता आणि तिला तो समुद्री घोडा आहे किंवा सागरी घोडा आहे हे सांगणारा कोण होता? तर होता कासव. जो समुद्राचा कासव आणि समुद्राचा कासव बघायला बेसिकली बघा इथे आपल्याला एक फोटो दिसतोय, राइट? तर बघा हा जो आहे याच प्रकारचा प्राणी ज्याला आपण म्हटलेला आहे समुद्री घोडा आणि हा जो आपल्याला दिसत आहे कासव, समुद्री कासव. तर समुद्री कासवला ती विचारते, मीनू विचारते, की "कासव दादा, तुम्ही इकडं कधी आलात?" तर बघा, "मी इथेच राहतो," ते म्हणाले. "नाही, नाहीच मुळे. आमच्या नदीतही एक छान-छान कासव दादा आहेत. तर ते वेगळे. मी समुद्रात राहतो. पण तू इकडं का आलीस? इथे तर पावायला वर व पावलावर पावला-पावलावर संकट उभी आहे. बघितलंस किती चित्र-विचित्र मासे फिरतात ते इकडून तिकडे. तो 8 हात असलेला अष्टभुज मासा म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ऑक्टोपस आपण म्हणतो बघा. 8 हातवाला अष्टभुज मासा. नंतर आपण बघू शकतो, की तो कसा उलटा चालतोय बघितलेस का? और बघितलेस का? पाण्याचा चुळा भरत हळू-हळू मागे सरकतो. आपल्या 8 हातांनी मासे, खेकडे पकडून खातो. पाण्यात उतरलेला माणसं सुद्धा त्याला घाबरतात बरं का. म्हणजे बघा बेसिकली कासव दादा तिला सांगतात आहे, की तू समुद्रात का आलीस बेटा? कारण या ठिकाणी पावला-पावला बघा समुद्रामध्ये आपल्याला माहिती आहे समुद्रामध्ये शार्क, व्हेल, मोठे-मोठे मच्छर असतात, जे छोट्या-छोट्या मच्छ्यांना खात असतात आणि मीनू कसे होते? मीनू तर बिचारी एवढीशी मच्छी होती. मीनू ही छोटीशी आपल्या करंगळी एवढी ती मच्छी होती. तो बघा तिला सांगताना बघा तिथे विचित्र-विचित्र आपल्याला चित्र-विचित्र इथं प्राणी, मासे आपल्याला तिथे दिसून येतात. ज्याप्रमाणे पानघोडा किंवा समुद्री घोडा आपण बघितला. नंतर ऑक्टोपस, अष्टभुज मासा त्याला म्हणतो. ऑक्टोपस ज्याला आपण म्हणतो. अष्टभुज मासा म्हणजे त्याला किती हँड्स असतात? How many hands? They have the 8 hands. तर 8 हाताचा असतो आणि ते काय करतात, छोटे-छोटे मासे, खेकडे यांना खात असतात आणि कासवदादा त्यांना म्हणतात, की कासवदादा तिला म्हणतात की तू जे कासवदादा ज्यांना ओळखते ते नदीतले कासव. परंतु मी समुद्रातला कासव आहे आणि मी समुद्रामध्येच राहत असतो. तर there are the 2 types of हे कासव आपण त्याला बोलवतो. एक समुद्री कासव आणि एक नदीतला कासव. ठीक आहे. So let's go.
आता पुढचं बघूया कासवदादाने तिला काय सांगितलं. पण कासवदादा, इथं तर तळाला नदीसारखे शंख शिंपले सापडतात. पण नदीतले शंख शिंपले शिंपल्यांत काय असते? इथे या 2 शिंपल्याच्या पोटात एक किडा बसलेला असतो बरं का. त्याला चालायचं असेल की आपले पाय फटीतून बाहेर काढून तो हळू-हळू चालतो. या अगदी माशांचा गोळा असतो गोळा. बघा, या अगदी माशांचा गोळा असतो अगदी गोळा. म्हणजे आपण बघतो ऑयस्टर ज्याप्रमाणे आपण बोलतो, त्या ऑयस्टरप्रमाणे ते बोलतात की तो काय करतो, ऑयस्टर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याच्यामध्ये मोती वगैरे सापडत असतो, तर त्याला अ, अ, शिंपले असतात, शंख शिंपले असतात आणि आपण बेसिकली हां, गोगलगाय आपण बोलवतो की ज्याच्यावरती एक शिंपलं असतं आणि शिंपलामधून ती चालत असते. कारण ती कशी असते, ती त्यांच्यामध्ये फक्त माशांचा गोळा असतो आणि त्या गोगलगाय आपण सगळेजण बघितलेलं ती कशी हळू-हळू, हळू-हळू चालते. तर त्याचप्रमाणे शंख शिंपल्यामध्ये असणारे जे काही प्राणी असतात ते सुद्धा मांस असतात आणि ते हळू-हळू म्हणजे त्यांना जेव्हा बाहेर जायचं असेल किंवा कुठे चालायचं असेल, तर ते आपले पाय बाहेर फेकतात आणि त्या शेलमधून बाहेर, शेलमध्ये त्या शंख शिंपल्यामधून ते बाहेर फेकतात आणि हळू-हळू ते चालायचा प्रयत्न करत असतात. तर त्या शिंपल्यांच्या चुकून एकदा वाळूचा कण गेला, की तो तो त्या अंगाला टोचायला लागतो, त्याच्या अंगाला टोचायला लागतो. मग तो आपला अंगातून पातळ रस काढून त्यावर गुळगळतो व ती बोचणं काही संपतच नाही. हा आपला तसाच गुणगळा राहतो. मग कितीतरी मग त्यातून छानदार मोती तयार होतं. इथे तळावर कधी कधी माणसं येतात, शिंपले उचलून घेऊन जातात. म्हणजे बघा, यामध्ये आपण ऑयस्टरबद्दल बोलत आहोत. ऑयस्टर म्हणजे बघा, हा बेसिकली हा जो आपल्याला दिसतोय या ऑयस्टरमध्ये. तर ऑयस्टरमध्ये बघा, ऑयस्टरमध्ये काय असतो? ऑयस्टरमध्ये मोती सापडतो असे बोलतात. मोती सापडतो असे म्हणतात. तर ऑयस्टरचा मोती म्हणजे कसं? तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर एक कण गेला म्हणजे वाळूचा जर एक कण गेला, वाळूचा एक छोटासा जरी कण गेला, तरी त्या कणाच्या भोवती तो जो ऑयस्टर असतो त्याच्या आतमध्ये गेला ना, ऑयस्टरमध्ये जर वाळूचा जर कण गेला, तर तो बेसिकली काय करतो, त्या कणाच्या अवतीभोवती, अवतीभोवती एक आवरण बनवायचा तो प्रयत्न करतो, जेणेकरून त्याला त्रास होणार नाही यासाठी तो आवरण बनवतो. परंतु तो आवरण एक छानदार मोतीमध्ये कन्व्हर्ट होतो, मोतीमध्ये बदलतो आणि काही जे जे माणसं जे बेसिकली आपण बोलतो की जे माणसं जे मोतीचा व्यवसाय करतात किंवा मोती पकडतात किंवा ऑयस्टर पकडतात, ते काय करतात, ते बेसिकली उतरतात, पाण्यामध्ये उतरतात, डीप उतरतात आणि तो ऑयस्टर्स म्हणजे तो शिंपला उचलून त्याच्यातला जो मोती काढत असतात. तो शिंपला उचलून ते मोती हे काढत असतात. ठीक आहे. तर आता बघूया इतक्यात त्यांच्यामधून एक प्राणी तिरका-तिरका चालत गेला व तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी मिनूकडे पाहत होता. आता मात्र मिनूची घाबरगुंडी उडाली. पळत जाऊन ते कासव दादाजवळ उभी राहिली. तर बघा, तितक्यात एक मोठा प्राणी म्हणजे आपण बोलवतो खेकडा बेसिकली. खेकडाने तिला बघितलं असावं आणि मग ती तो खेकडाचे डोळे कसे असतात, मिनूक मिनूक छोटे-छोटे डोळे असतात आणि तो त्या डोळ्याने मिनूकडे बघत होता आणि तेवढ्यात मिनू घाबरली आणि कासव दादाकडे गेली. नंतर कासव दादाने तिला म्हणलं, "घाबरू नकोस, तर हा तर खेकडा. त्याच्या पाठीवरती माझ्यासारखाच कठीण कवच आहे. त्यामुळे शत्रू त्याच्यावरती हल्ला करू शकत नाही. याला 6 तर कधी 8ही पाय असतात. तरी पण बेट्याला बेट्याला सरळ मात्र चालता येत नाही. तोंडाजवळ 2 नांग्या आहेत. त्यामुळे त्याचं संरक्षणही होतं व त्याला भक्ष्यही पकडता येते. तर बघा, ह्याप्रमाणे आपण बघू बघू शकतो की खेकड्याचं इथं वर्णन केलं आहे, ज्याप्रमाणे त्याला 6 किंवा 8 पाय असतात, 2 नांगे असतात आणि भलेही त्याला एवढे 8 पाय आणि 6 पाय असले तरी त्या बेटाला म्हणजे त्या बिचाऱ्या खेकड्याला सरळ काही चालता येत नाही. तर तो नेहमी वाकडाच चालत असताना आपण बघू शकतो. तर आता बघूया नेक्स्ट काय झालं. तर बघा, आता तू माझ्याबरोबर चल. आपण खूप दूर व खूप खोलवर जाऊया आणि तिथे खूप अंधार असेल, कारण तिथे खोलावर प्रकाश पोहोचत नाही. तिथे प्रचंड आकाराचे मासे पोहतात. अशा माशांच्या अंगातून उजेड बाहेर पडतो. चल तर येतेस मग येतेस गंमत बघायला? नको रे बाबा, घाबरून मिमी म्हणाली, मला आता माझ्या आईकडे जायचंय. कासव दादा हळूच तिच्या बरोबर निघाले व वाटेत ठिकठिकाणी जाळी सोडलेली होती. ती चुकवत त्यांनी मिनूला नदीतून आणून सोडले. आहा! नदीच्या गोंड पाण्याचा स्पर्श मिनूने आनंद झाला. तिने 2-3 चुळ्या भरल्या आणि खारट तोंडानं स्वच्छ धुतले. कासव दादा, चल ना माझ्याबरोबर, तिने आग्रह केला. नको मिनू, जर तुला समुद्र आवडत नाही तसंच मला नदीही आवडत नाही. बरं, येतो मी. तू मात्र आता घरीच जा हां. व नंतर वळून बघितलं, कासव दादा हळूहळू निघाले. मिनूला क्षणभर वाईट वाटले. कासवदादाने तिला कितीतरी गमती दाखवल्या होत्या. त्या कधी एकदा आईला सांगते असं तिला झाले होते. आणि विनया साठे लेखक आपण बघू शकतो विनया साठे. तर बघा, यामध्ये आपण बघू शकतो बेसिकली बघा, सागरामध्ये कशाप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी राहतात आणि बघा, नदीमध्ये राहणारे प्राणी हे वेगळे आणि सागरामध्ये राहणारे प्राणी हे वेगळे. हे कधी एकमेकांमध्ये येत नाही किंवा ते आले तर ते जास्त वेळ जगू शकत नाही. अशा प्रकारचा आपल्याला एक बोध इथं दिसतोय. आणि बघा, त्यानंतर हळू-हळू, हळूहळू काय झालं, हळूहळू, हळू मीनूला मिनूला एक गंमत दाखवला. म्हणजे कसं समुद्राच्या खोलामध्ये म्हणजे डीप अंडर the C, जेव्हा आपण डीप अंडर the C जातो किंवा डीप इन the C जेव्हा आपण जातो, तेव्हा तिकडे आपल्याला लाईट लाईट म्हणजे काय की प्रकाश, सनलाईट आहे ते तिथं पोहोचत नाही आणि तिकडे कसं असतो, अंधार असतो. परंतु त्या अंधारामध्ये सुद्धा काही-काही प्राणी हे स्वतः चमकत असतात. त्यांच्या त्वचेतून चमक बाहेर येत असतात. तर ती गंमत दाखवण्यासाठी कासवदादा तिला नेणार होते. परंतु ती बोलली की "नको, मी आता ती ती गंमत नाही बघत. मला आता कधी मी माझ्या घरी जाते आणि कधी मी माझ्या आईला भेटते, असं मला झालेलं आहे." कारण तिला तिच्या आईची आता आठवण आलेली आहे आणि कारण खूप वेळ, बराच काळ झालेला लोटलेला आहे असं आपण बघू शकतो. तर बघा, तर मग तिला घरी वापस देतात, घरी वापस पाठवताना कासवदादा हळू-हळू आणि तिला जाळे बघा, मच्छ्या वगैरे पकडण्यासाठी समुद्रामध्ये, नदीमध्ये हे जाळे टाकलेलेच असतात, राइट? परंतु ते जाळे चुकवत-चुकवत कासवदादा तिला नदीपर्यंत पोहोचवून देतात आणि ती नदीपासून आपल्या घरी जाते आणि घरी जाते. परंतु ती कासवदादांना आग्रह करते, की तुम्ही पण या. परंतु कासवदादा म्हणतात, ज्याप्रमाणे तू नदीतली जी मासे आहे, ती समुद्रात राहू शकत नाही, त्याचप्रमाणे मी जो समुद्राचा प्राणी आहे किंवा समुद्रातला कासव आहे, नदीत राहू शकत नाही. अशा प्रकारे त्याने एक्सप्लेनेशन दिलं. तशा प्रकारे तिची समजूत काढली आणि समजूत काढल्यानंतर कासवदादा समुद्राकडे गेले आणि जी मीनू आहे तिने आपलं अंग स्वच्छ केलं, आपले चूळ भरली. चूळ भरली म्हटलं आपण जे गुरला करला म्हणतो, चूळ भरली आणि तिने जे आपल्या अंगावरती किंवा आपल्या तोंडामध्ये जे खारट पाणी होतं ते साफ करून तोंड स्वच्छ धुवून ती नदीकडे व नदीकडे म्हणजे आपल्या घराकडे वळली आणि कधी घरी जाऊन आईला सगळी गंमत सांगते अशा प्रकारची तिची मनस्थिती झालेली होती. ठीक आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्राण्यांची आपल्याला खबर कळत आहे, की कसे-कसे प्राणी कुठे-कुठे असतात आणि याच्यामधून बोध आपल्याला कळतंय, की नदीतले पाणी हे समुद्रात राहू शकत नाही, तर समुद्रातले पाणी हे नदीत सुद्धा राहू शकत नाही. ठीक आहे. So this is the thing. I hope तुम्हाला कळाला असेल हा लेसन आणि याच्यामध्ये आहे विनया साठे यांनी हा खूप असा छान असा लेसन आपल्याला सांगितला होता आणि मासोळी म्हणजे काय? लहान मासा. ठीक आहे. So this is the thing. आता आपण बघूया, okay, this is the thing. तर I hope तुम्हाला सगळ्यांना लेसन कळाला असेल. कोणाला काही डाउट असेल तर you guys can ask. तुम्ही विचारू शकता.